नमस्कार, मी विनय कांबळे. आपण पाहता triple nine twenty four news, आवाज तुमचा, बातमी आमची. आजच्या आपण विशेष कार्यक्रमामध्ये आपण आरोग्यधन हे विशेष कार्यक्रम घेऊन आलो. या आरोग्यधनमध्ये वंध्यत्व निवारण या कार्यक्रमामध्ये आपण त्याच्यावर चर्चा करणार आहोत आणि यासोबत आपल्यासोबत डॉक्टर नामदेव भुरे सर आहेत, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ आहेत आणि आपल्यासोबत डॉक्टर पूजा गायकवाड देखील आहेत आणि यास्मिन डॉक्टर देखील आहेत आपल्यासोबत. तर आज सर वंध्यत्व निवारण जे आज सध्याचा विषय महत्वाचा आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आजकालच्या या युगामध्ये इन्फर्टिलिटी म्हणजे वंध्यत्व प्रकार हा खूप जास्त वाढलेला आहे, खूप जास्त प्रमाणात आहे. याचं कारण मेजॉरिटी कारण आहे की ते लाईफस्टाईल खूप चेंज झालेली असल्यामुळे इन्फर्टिलिटी वंध्यत्वाचा पेशंट्स खूप जास्त आहेत, इन्फर्टिलिटीचे प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे. त्यासाठी आम्ही असं ठरवलं की कारण बऱ्याचशा पेशंटला नांदेडला यायला खूप अवघड जातं, खूप दूर पडतं, म्हणून आम्ही असं ठरवलं की एक कॅम्प आपण देगलूरला घेऊ, म्हणून आम्ही आज त्या कॅम्पसाठी इथं आलेलो.
तुम्ही कोणत्या कोणत्या ठिकाणी जाता, म्हणजे तालुका प्लेसवर जाऊन किंवा मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी तुम्ही जाऊन?
आम्ही मराठवाड्यामध्ये फक्त नांदेड जिल्ह्याचे तालुकेच कव्हर करतो, नांदेड जिल्ह्याच्या बाहेरच्या तालुक्याला नाही जात, कारण नांदेड जिल्ह्यातच असे खूप सारे तालुके आहेत, नऊ दहा तालुके आहेत, तिथे आम्ही महिन्याला एकदा जातो.
तर नेमकं वंध्यत्व म्हणजे नेमकं कसं असतं आणि काही आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल की नेमकं वंध्यत्व कशामुळे येतं आणि लोकांमध्ये जे काही कपल असतात त्या कपलांना नेमकं यांना अडचणी नेमकं काय असतं सध्याला,
ॲक्च्युली आम्ही वंध्यत्व अशा जोडप्यांना म्हणतो की लग्नानंतर ते दोघं जर एकत्र राहत असतील आणि लग्नानंतर एक वर्षानंतरही त्याला मूलबाळ नसेल, होत नसेल, तर त्याला आम्ही त्या त्याचं निदान वंध्यत्व इन्फर्टिलिटी म्हणून करतो आणि मग त्याची आपण एक वर्षानंतर त्याची जर बाळ राहत नसेल तर त्याची ट्रीटमेंट आपण त्यांना घ्यायला सांगतो.
त्यासाठी तपासण्या काय करावं लागतं?
आता बेसिक तपासण्या असतात की जे स्त्रीबीज असतं ते पाळीच्या पहिल्या दिवसापासून बनायला सुरुवात होतं आणि ते पाळीच्या चौदाव्या किंवा पंधराव्या दिवशी ते स्त्रीबीज रिलीज होतं. हे आपल्याला सोनोग्राफीत बघायला भेटतं. ही एक तपासणी आहे, ती म्हणजे बेसिक अल्ट्रासाऊंड, जे प्रत्येक इन्फर्टिलिटी कपलला ती करायला पाहिजे, त्याला आम्ही फॉलिक्युलर स्टडी म्हणतो. दुसरं असतं पुरुषांची तपासणी, त्याच्यामध्ये एक तपासणी असते ते शुक्राणूची, शुक्राणूचं प्रमाण किती आहे, शुक्राणू त्याला सेक्शुअल काही प्रॉब्लेम्स आहेत का. आणि तिसरी तपासणी असते की गर्भाशयाला नळ्या असतात दोन, ज्या की बाळ होण्यासाठी गरजेचे असतात. त्या नळीची तपासणी कुठल्या सोनोग्राफीत करता येत नाही, त्याच्यामुळे त्याचा एक एक्सरे असतो, त्याला आम्ही एच एस जी असं म्हणतो. ह्या बेसिक तपासण्या आहेत म्हणजे semen analysis, H S G म्हणजे एक्सरेची तपासणी आणि फिमेलची फॉलिक्युलर स्टडी, अशा तीन तपासण्या जे बेसिक आपण इन्फर्टिलिटी कपलला करतो.
आणि त्यामध्ये थ्री डी याच्या संदर्भात काय सांगाल?
आता जेव्हा कुठलंच कारण आपल्याला भेटत नाही इन्फर्टिलिटीचं, तेव्हा सगळं एच एस जी नॉर्मल आहे, सिमेन अनालिसिस नॉर्मल आहे, फॉलिक्युलर स्टडी नॉर्मल आहे, त्यावेळेस आपण पेशंटला डायग्नोस्टिक हिस्ट्रोलॅप्रोस्कोपी आपण ॲडवाईस करतो. टू डी आणि थ्री डी याच्यामध्ये काय फरक नसतो. थ्री डीमध्ये थोडंसं विसेजन जास्त राहतं, क्लिअरिटी जास्त राहते. त्याच याच्यामध्ये आपण बीजांडावर गाठ असेल, पिशवीवर गाठ असेल, नळीवर सूज असेल, असे छोटे मोठे आजार आपण त्याच दुर्बिणीद्वारे आपण ते ट्रीट करू शकतो, ज्याच्यामुळं की इन्फर्टिलिटी कपलला बाळ होण्यास मदत होते.
आणि ही जी प्रक्रिया आहे सर, तुम्ही जे सांगताय की त्या तपासणी करत असताना नेमकं ह्या तपासण्या करत असताना त्याला काही कालावधी लागतो का, किंवा हे तपासणी झाल्याच्या नंतर सोनोग्राफी करावं लागेल किंवा त्यानंतर म्हणजे काय नेमकं कशा पद्धतीची प्रक्रिया?
ॲक्च्युली जेव्हा बेसिक इन्व्हेस्टिगेशन म्हणजे शुक्राणूचं काउंट, एच एस जी आणि बेसिक अल्ट्रासाऊंड झाल्यानंतर आम्ही पाळीच्या दुसऱ्या दिवशी बोलवतो पेशंटला. ते ओव्हुलेशन इंडक्शन म्हणतो आमच्या भाषेमध्ये, त्यासाठी आम्ही टॅबलेट देतो. मग ओव्हुलेशन इंडक्शन दिल्यानंतर आम्ही पेशंटला दहाव्या दिवशी बोलवतो पाळीच्या, की त्या बीजांडाची वाढ व्हायला का नाही बघायला. त्याच्यानंतर परत दोन तीन दिवसानंतर त्याला बोलवतो की ते पिशवीचा जो पडदा असतो त्याची वाढ काय आहे, बीजांडाची वाढ काय बघण्यासाठी. असं एका महिन्यातून दोन तीन वेळेस पेशंटला यावं लागतं.
तर नेमकं स्त्रीकडंच काही प्रॉब्लेम असतात का पुरुषाकडे असतात, म्हणजे काय नेमकं म्हणजे तो म्हणजे
तसं आता स्टॅटिस्टिक प्रमाणे गेलं तर फिफ्टी फिफ्टी पर्सेंटच आहे. म्हणजे स्त्री पण
लोकांमध्ये गैरसमज आहे की स्त्रीलाच कधी काय
तसं नाही आहे आता, बिलकुल नाही आहे. उलट मेन इन्फर्टिलिटी केसेस जास्त आहेत आत्ताच्या काळामध्ये. लिव आपण जे दैनंदिन जागरण आहे, सवयी आहेत, लाईफस्टाईल खूप जास्त बिघडलेली असल्यामुळे पुरुषाचं पण कारण असे इन्फर्टिलिटीचे खूप जास्त आहेत.
म्हणजे लाईफस्टाईल.
त्याच्यामुळे आमच्या स्टॅटिस्टिकनुसार तर असं आहे की फिफ्टी फिफ्टी पर्सेंट रिस्पॉन्सिबल धरू शकतो आपण.
तर प्रेक्षकांना काय सांगाल की वंध्यत्व येऊच नये आणि आणि त्यांच्यासाठी कसं लाईफस्टाईल असावं असावं याबद्दल तुम्ही काय गाईड करणार?
प्रत्येक मॅरिड असो किंवा अनमॅरिड असो की व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे. व्यसन चे व्यसनामुळे वंध्यत्व निवारणचे चान्सेस खूप जास्त असतात. रोज एक्झरसाईज केली पाहिजे, योगा केला पाहिजे, प्राणायाम केला पाहिजे आणि आहार हा संतुलित आहार घेतला पाहिजे. ह्या गोष्टी इन्फर्टाईल कपलसाठी किंवा कोणत्या याच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, खूप गरजेच्या आहेत.
सर, तुमच्याकडे काही पेशंट येतात, त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला असं काय वाटतो की संवाद एक दोन कपलमध्ये होणं गरजेचं असते या संदर्भात, आणि घरामध्ये एक चर्चा असते, कोणाला आई व्हायचं म्हणलं तर एक सगळ्यात मोठं जर सुख काय असेल कुटुंबामध्ये तर एखाद्याला मूल होणं. तर ही जी चर्चा असते आणि तुमच्याकडे जेव्हा पेशंट येतो ते कशा पद्धतीचं मनामध्ये काय भीती असते का त्यांच्या, की बाबा हे काय असतं टेस्ट I V F या अनेक वंध्यत्व नेमकं त्यांना कशा पद्धतीने त्यांना गायडन्स करता आल्याच्यानंतर त्यांची मानसिकता कशी काय असते?
आता आमच्याकडं ॲक्च्युली आमच्याकडं एक दोन काउन्सिलर आहेत. पेशंट तर ऑब्व्हियसली घाबरलेला असतो. आम्ही जेव्हा पेशंटला टेस्ट ट्यूब बेबी करायला सांगतो तर ते ते एकदम घाबरलेले असतात.
हम्म, हम्म.
त्यांना एकतर हा शब्दही माहीत नसतो किंवा माहीत असला तरी हां या माहीत असला तरी त्यांना खूप सारे गैरसमज आहेत त्या टेस्ट ट्यूब बेबीबद्दल.
हम्म. याबद्दलही थोडंसं सविस्तर सांगा.
ते मग आपलं नसतं, दुसऱ्याचं असतं, खूप सारे गैरसमज असतात त्यांचे. ते आम्ही बसून काउन्सिलिंग थ्रू अर्धा तास एक तास त्यांचं काउन्सिलिंग करून सगळे गैरसमज दूर करतो. मग त्यांना आम्ही काउन्सिलिंग नंतर त्यांना आमची ट्रीटमेंटचं प्रोटोकॉल सांगतो, असं असं करावं लागेल आपल्याला, आणि ते त्यांना मान्य होतं. एकदा चांगली काउन्सिलिंग झाल्यावर त्यांचे कन्सेप्ट क्लिअर होतात. असं काही मेजर प्रॉब्लेम आजकालच्या जगात येत नाही, कारण त्यांना यूट्यूबवर हे आणि मोबाईलवर हे नॉलेज ऑलरेडी त्यांना अवेलेबल आहे. त्याच्यामुळे जसं दहा वर्षापूर्वी कंडिशन होती टेस्ट ट्यूब बेबीची, लोक ॲक्सेप्ट करत नव्हते, तसं आता राहिलेलं नाही.
तर तुम्ही आता जसं सांगितलंय की काही जर एखादं दुखणं झालं असेल आपल्याला तर आपण लगेच गुगल करतो किंवा त्याच्यावरती युट्यूबवर जाऊन त्याची माहिती घेतो. तसं तुम्ही सांगितलं की आज आम्हाला डॉक्टरांनी हे मार्गदर्शन केलं, त्याच्याबद्दल त्यांनी लगेच सर्च करायला सुरुवात करतात. तसं तुम्ही जसं सांगितलंय की एखादा कपल आला आणि त्याच्याबद्दलचे त्याचा अवेअरनेस नाही त्या गोष्टीबद्दल, तर काही काही वेळेस असे देखील पेशंट असतात की त्यांना अनेकदा त्यांनी टेस्ट ट्यूब केलेली असते पण त्यांना ते रिझल्ट येत नाही. यामागचे नेमकं कारण कसं तुम्ही त्याला त्याची हिस्ट्री कसं बघता?
तर ॲक्च्युली असे टेस्ट ट्यूब बेबी केल्यानंतर पण फेल्युअर होतात, ह्याचे कारणं खूप सारे आहेत. एंडोमेट्रियल फॅक्टर असतो, ऊसाईट फॅक्टर असतो, म्हणजे बीजांडामध्ये क्वालिटीचे बीजांड नसतात, क्वालिटीचे शुक्राणू नसतात.
हां, शुक्राणू.
याचे त्याचे फेल्युअर होण्याचे खूप सारे कारण आहेत. त्याप्रमाणे आम्ही पेशंटला त्याची ट्रीटमेंट देतो, काउन्सिलिंग करतो. आता बऱ्याच स्त्रियांना स्त्रीबीजाचा प्रॉब्लेम असेल तर त्याला आपण जसं आपण ॲक्सिडेंट झाल्यावर ब्लड घेतो डोनरकडून, आपल्याला हे माहीत नसतं की कोण डोनेट केलंय, कोणाचं ब्लड आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तसा सिमेंटच्या डोनर बँक पण असतात, स्त्रीबीजाच्या डोनर बँक पण असतात. आपण एखाद्या स्त्रीला स्त्रीबीजांचा प्रॉब्लेम असेल तर आपण डोनर बँकेतून पण स्त्रीबीज घेऊ शकतो.
काही काही असे पेशंट असतात की त्यांना गर्भपिशवी स्त्रियांना मुळापासून नसते आणि त्याच्या तेही अशी एक अडचण आहे, तर याबद्दल काय सांगता? काही त्यांना वेळ लागतो तसं, काही त्यांना कॅन्सरचा, त्यांना टीबी,
नाही, आता जन्मजात काही स्त्रियांना गर्भाशयाची पिशवी नसते, पण अशा स्त्रियांना नाईन्टी नाईन पर्सेंट केसेसमध्ये ओव्हरीज असतात, स्त्रीबीज असतात. तर अशा पेशंटला आपण ॲडवाईस करतो, त्यांना जर मूल पाहिजे असेल तर त्यांचं स्त्रीबीज घेणे, त्यांच्या हजबंडचे स्पर्म घेणे आणि सरोगेटमध्ये ते सरोगेट युट्रसमध्ये ते सोडणे. मग त्या पेशंटची बहीण असेल, पेशंटची भावजाई असेल, त्यांचे अशा पद्धतीचे पण तंत्रज्ञान आता आलेलं आहे की युट्रस नसताना सुद्धा त्यांना आपण बाळ देऊ शकतो थ्रू सरोगसी.
म्हणजे अशा पद्धतीचं देखील आपण आपल्यासोबत गायकवाड मॅडम आहेत आणि मॅडम देखील आहेत. मॅडम, स्त्रियांबद्दलच बघायला गेलं तर नेमकं त्यांना थायरॉइड असेल किंवा दुसरे अनेक जे प्रॉब्लेम आहेत, तर तुम्हाला माझा प्रश्न आहे की यांना समोर जाताना तुम्हाला काय कशा पद्धतीचं पेशंटकडून तुम्हाला फीडबॅक येतो, त्यांना नेमक्या अडचणी काय असतात?
युजली जेव्हा आम्ही पेशंटला बघतात, काउन्सिल करतात, तेव्हा बरेच जे पेशंट असतात ते mostly P C O D cases असतात. पी सी ओ डी म्हणजे की त्याच्यामध्ये आपण म्हणू शकता की वेट गेन असतात. हे बरंच एक लाईफस्टाईल डिसऑर्डर सांगू शकते.
हम्म.
त्याच्यामुळे काय असतात, जे तुम्ही आता सांगितलं थायरॉईडचं, तर असं पण असतं की त्याचं थायरॉईड वाढलेलं पण असतात, कमी पण असतात. ते पण एक आपण म्हणू शक म्हणू शकते की एक महत्त्वाचं फॅक्टर आहे इनफर्टिलिटीमध्ये. जे आपण स्टार्टिंग बेसिक तपासण्या करतात ना, त्याच्यातलं महत्त्वाचं एक पॉईंट आहे थायरॉईड. ठीक आहे, तर त्याप्रमाणे आपण त्यांना काउन्सिल करतात आणि मग पुढचं काय ट्रीटमेंट द्यायचं त्याप्रमाणे आपण त्यांना सांगतो.
आणि एक दबाव असतं, घरामध्ये कामही असतात आणि बाकीचे लाईफस्टाईल पण त्याचे, आणि दुसरा जॉब वगैरे कोणी करत असेल आणि घरामध्ये पण संवाद नसेल, कम्युनिकेशन व्यवस्थित नसेल नसेल तर हे देखील अडचणी असतात.
हम्म, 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 हम्म,
नेमकं त्यांना तिथं आधाराची गरज असते घरामध्ये, तर तुम्ही त्यांना कशा पद्धतीनं गाईड करता त्यावेळेस पेशंट आल्यानंतर?
हम्म, हम्म. बेसिकली जेव्हा आपल्याकडे आत्ता तर बरंच आपल्याला जसं आपण सरांनी म्हटलं की गुगल करतात बरेच पेशंट, सर बऱ्याच लोकांना माहिती झाली, पण ते आपण म्हणू शकतो की अर्धवट माहिती असते.
हम्म.
ठीक आहे, तर त्यांची जे गैरसमज असते ना पहिले ते आपण ते दूर करते.
हम्म, हम्म.
जेव्हा ते आपल्याकडे आते ना पेशंट, तेव्हा आपण काउन्सिल त्याप्रमाणेच करते. कारण जसं तुम्ही म्हटलं की त्यांना काही आधार घरी नसते, तर पहिले आपण त्यांना काहीतरी बेसिक नॉलेज देतात, त्यांना असं नॉलेज देतात की त्यांना पण माहिती पाहिजे की ते पुढे जाऊन त्यांच्या घरच्यांना पण ते त्याप्रमाणे समजावून सांग सांगू शकते.
तर गायकवाड मॅडम, तुम्हाला प्रश्न आहे की सध्या स्त्रिया मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातून येतात, तर या वंध्यत्वाबद्दल त्यांना काही त्याची माहिती नसते, तर तुम्ही त्यांना कशा पद्धतीनं सांगता आणि याबद्दल आता तुम्ही इकडे तुमच्या हॉस्पिटलमध्ये कार्यक्रम शिबिर आयोजित केलेला आहे, तर याबद्दलचं त्यांचं कसं मार्गदर्शन करता त्यांना?
ज्यावेळेला फर्स्ट टाइम पेशंट माझ्याजवळ येतो तर त्यांनी पहिले मॅक्झिमम कुठेही गेलेले नसतात. फर्स्ट टाइम ते प्रायमरी सेंटर तालुका असल्यामुळे ते आमच्याजवळच येतात. तर आम्ही पेशंटला आणि विथ कपल आम्ही त्यांचं म्हणजे ट्रीटमेंट आणि त्यांना ॲडवाईस देणं आम्ही हे प्लॅन ठेवतो की बा जे पण इन्फर्टिलिटीचे कॉजेस आहे ते फक्त लेडीजमध्ये नसून हजबंडमध्ये पण असतात आणि तुम्ही दोघांचे इन्व्हेस्टिगेशन करणं तितकंच अनिवार्य आहे. आणि ते दोघांना इन्व्हेस्ट इन्व्हेस्टिगेशन करून प्रायमरी लेवलला आम्ही जे मेडिसिनप्रमाणे जे आम्ही ट्रीटमेंट करू शकतो आम्ही ते प्लॅन करतो आणि त्याच्यानंतर त्यांना सांगतो की बा हे ट्रीटमेंट प्लॅन केल्यानंतर पुढे जर हे त्यांना कन्सीव्ह होत नसेल तर आम्ही हायर सेंटरला त्यांना बाकीच्या इन्व्हेस्टिगेशनसाठी पाठवतो.
सर, अ, आता अ, महत्त्वाचा मुद्दा येतो की नेमकं अ, सुरुवात वंध्यत्वासाठी अ, कोणत्या कोणत्या महत्त्वाच्या स्टेपची तपासणी केल्यानंतर कळलं जाईल की तुम्ही जसं सांगितलं की एक दोन वर्ष झाले मूल होत नसेल तर त्याला वंध्यत्वाची समस्या असेल किंवा त्याला आजार असेल आपण थोडक्यात म्हणू शकतो. तर ह्यासाठी अ, काय काय नेमकं अ, तप- तपासणी असतात ते करणं गरजेचं वाटतं?
ते मी जसं बेसिकली सांगितलं की तीन तपासण्या असतात ज्या गरजेच्या असतात. एक तर बेसिक अल्ट्रासाऊंड, दुसरं सिमेन अनालिसिस आणि तिसरं हिस्ट्रोसाल्पिंगोग्राफी.
हो.
हे बेसिक तपासण्या ह्या आम्ही प्रत्येक इन्फर्टिलिटी पेशंटचं करतोच आणि करायलाच पाहिजे. नाईन्टी पर्सेंट कारण इथंच कुठेतरी लपलेलं असतं ह्या तीनमध्ये, साध्या बेसिक तपासणी. त्याच्यात जर काही निघालं तर नाईन्टी पर्सेंट केसेसमध्ये इतर ट्रीटमेंट होऊन जाते, पुढं जायची गरज पडत नाही. दहा टक्के लोकांना त्याच्या पुढचे थोडं ॲडव्हान्स टेस्ट करावं लागतं. तुम्ही जसं म्हणलं डायग्नोस्टिक स्कोपी वगैरे, थ्री डी लॅप्रोस्कोपी वगैरे, ते त्या दहा टक्के केसेसलाच लागतं. नाईन्टी पर्सेंट प्रॉब्लेम हा त्या तीन इन्व्हेस्टिगेशनवरच ट्रीट केला जातो.
सर, तुमचं हॉस्पिटल नांदेडला आहे आणि अंकुर सुपर स्पेशालिटी वुमन्स आणि तिथं टेस्ट देखील होते, तर या ठिकाणी आतापर्यंत किती जणांना त्याचा लाभ मिळाला आणि त्याच्यातून त्यांना सक्सेस?
आमच्याकडे टेस्ट्यूब बेबी सेंटर सुरू होऊन दोन हजार चौदाला आमचं टेस्ट्यूब बेबी सेंटर सुरू झालं. जवळपास अकरा वर्ष, अकरा वर्षाच्या कालामध्ये आम्ही जवळपास तीन हजार टेस्ट्यूब बेबी केले. तर आम्ही जे आमचे सक्सेसफुल सक्सेस रेट आहे जवळपास forty five to fifty, fifty five to fifty five पर्सेंटच्या दरम्यान आहे. त्याला जर कन्सिडर केलं तर एक सोळाशे आम्ही कपल्सला टेस्ट्यूब बेबी थ्रू आम्ही त्यांना बाळ दिलेलं आहे मागच्या अकरा वर्षात.
सर, ह्याच्यामध्ये वंध्यत्वामध्ये ॲलोपॅथिक किंवा आयुर्वेदिक पद्धती नेमकं कशा पद्धतीचं हे वंध्यत्व नेमकं पेशंटला बघून केलं जातं की त्याच्या काय रिपोर्टनुसार असतात, त्याच्या तपासणी झाल्यानंतर, या दोन्हीमधला फरक काय आहे?
आयुर्वेदिकचं तर मी काय आयुर्वेदिकचं स्पेशालिस्ट नाही आहे.
म्हणजे काय पेशंट तिकडून आयुर्वेदिक इकडे आलेले आहेत असं काय तुम्हाला जाणवले एखादे काय पेशंट त्यांच्याकडून ट्रीटमेंट घेऊन आम्हाला?
बरेचसे पेशंट आयुर्वेदिक ट्रीटमेंटसोबत आमची पण ट्रीटमेंट सुरू ठेवतात, पण जेव्हा आमची ट्रीटमेंट सुरू असते तर आमची ट्रीटमेंट सुरू असताना आम्ही काय त्यांना रेस्ट्रिक्ट करत नाही की ते बंद करा म्हणून, कारण ते पण चालू ठेवतात, हे पण चालू, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही की आम्ही काय त्यांना सांगत नाही की ते बंद करा म्हणून.
हम्म.
त्यामुळे मग रिझल्ट आयुर्वेदिकमुळे आला की ॲलोपॅथिकमुळे आला, आता ते दोन्ही घेत असल्यामुळं
ते महत्वाचं नाही, तर आहे म्हणून खूप महत्वाचा विषय आहे येतो त्यात. तर अ, सर, याच्यामध्ये तुम्ही जसं सांगितलं की नेमकं आपल्या अंकुर हॉस्पिटलमध्ये नेमकं काय काय सुविधा आहे तिथं तुमच्याकडून आणि तिथं काय काय होतं?
ॲक्च्युली Ankur Hospital हे दोन हजार आठला सुरू झालं. आम्ही सुरुवातीला दोनच गायनाकोलॉजिस्ट होते. दोन हजार बाराला मी जॉईन झालो, त्याच्यानंतर असे डॉक्टर जॉईन होत गेले. आत्ता आमच्याकडे बारा गायनाकोलॉजिस्ट आहेत. एकाच स्पेशालिटीचं एवढं मोठं हॉस्पिटल महाराष्ट्रात तर आमचंच आहे असं मला वाटतं. आणि आम्ही बारा गायनेकोलॉजिस्ट असल्यामुळं पूर्ण हाय रिस्क प्रेग्नन्सी, लॅप्रोस्कोपी आणि I V F ह्या तिन्ही ज्या स्पेशालिटी ब्रांचेस समजल्या जातात गायनिकमध्ये, त्या आम्ही हॉस्पिटलमध्ये करतो. महत्त्वाचं युनिट म्हणजे आमचं हाय रिस्क ऑब्स्टेट्रिक युनिट आहे. ज्या काही जिल्ह्यातल्या हाय रिस्क पेशंट आहेत, ज्या काही रेफर्ड केसेस आहेत, त्या आम्ही नंबर ऑफ डॉक्टर जास्त असल्यामुळे आम्ही त्या रुटीनने हँडल करतो.
तर काय सांगणार आहात प्रेक्षकांना नेमकं वंध्यत्व नेम नेमकं त्याच्या मनातली जे काही भीती असेल किंवा त्यांना याच्याबद्दल वंध्यत्वाबद्दल अजून काही त्यांना काही जणांना याच्याबद्दलची माहिती नाही, तर त्यांना काय आवाहन करणार आहात आणि तुमच्या हॉस्पिटलमध्ये नेमकं कधी आलं पाहिजे आणि त्यांना काय सांगणार, मार्गदर्शन करणार आहात?
तर त्यांना मार्गदर्शन करायचं म्हणजे मी जसं पहिले बोललो की एक वर्ष लग्नाला झाले असतील आणि ते सोबत राहत असतील आणि बाळ झालं नाही तर त्यांनी ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे किंवा ॲटलिस्ट कमीत कमी डॉक्टरांना दाखवायला पाहिजे. आजकाल आपल्याकडे तालुक्याला खूप सारे स्पेशालिस्ट आहेत, खूप सारे तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत, त्यांचा जाऊन सल्ला घ्यायला पाहिजे, त्यांना दाखवलं पाहिजे. बेसिक इन्व्हेस्टिगेशन तर तालुक्याला पण होतात, ते पण करतात. तिथं जाऊन दाखवून त्यांच्याकडून काउन्सिलिंग करून घ्यायला पाहिजे, बेसिक ट्रीटमेंट काय काय लागतं, काय करायला पाहिजे. आणि नाही एटी एटी पर्सेंट प्रॉब्लेम तर तो तर तिथंच सॉल्व्ह होतो.
म्हणजे अर्धवट त्याच्यामधलं काय, हां,
आमच्याकडे यायची गरज नाही.
यासाठी खर्च
ज्यांना तिथली ट्रीटमेंट देऊन दोन तीन वर्ष झालेत होत नाही आहे, पुढचं काहीतरी अजून इन्व्हेस्टिगेशन लागत आहेत किंवा पुढची काहीतरी ट्रीटमेंट प्लान लागत असेल तर मग त्यांनी आमच्याकडे यावं. अदरवाईज हे एटी नाईन्टी पर्सेंट प्रॉब्लेम तर तालुक्या लेवललाच सॉल्व्ह होऊन जातो.
सर यासाठी खर्च किती लागतो आणि याबद्दल थोडंसं काय सांगा?
अंदाजे आता तो खर्च I V एफचा जो खर्च आहे तो एक सव्वा लाख ते दीड लाखाच्या दरम्यान खर्च लागतो, इन्क्लुडिंग मेडिसिन. आता हाच खर्च बाजूला आपण हैदराबादला गेलो तर तो चार लाख आहे, पुण्याला गेलं तर पाच लाख आहे, मुंबईला गेलं तर दहा लाख आहे. तो सिटीप्रमाणे खर्च चेंज होतो, प्रोसिजर ती सारखी सेमच राहते. त्याच्यामुळं आपण आम्ही युजली सव्वा लाख ते दीड लाखाच्या अमाऊंटमध्ये एक सायकल पेशंटला करून देतो, जे की गरीब जनतेला पण ती परवडली पाहिजे.
सर तुमचं ॲड्रेस आणि ते कधीपर्यंत अवेलेबल असेल? ट्वेंटी फोर आवर्स हॉस्पिटल तुमचं,
आमच्या इमर्जन्सीसाठी आमचं हॉस्पिटल ट्वेंटी फोर आवर चालू असतं. बारा गायनेकोलॉजिस्ट असल्यामुळे आमच्याकडे दोन गायनेकोलॉजिस्ट अट अ टाईम नाईटला पण अवेलेबल असतात.
त्यासाठी ऑनलाईन देखील त्याची अपॉइंटमेंट वगैरे?
ओपीडी आवर्स आमच्या सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत चालू असतं. इमर्जन्सीमध्ये पेशंट कधी पण येऊ शकतो. ओपीडीचा असेल तर दहा ते पाचच्या दरम्यान यायला पाहिजे.
तर आपल्यासोबत डॉक्टर भुरे आणि डॉक्टर दुबे मॅडम देखील होते आणि यांनी वंध्यत्व शिबिर अनेक तालुक्या प्लेसवर जाऊन आणि मराठवाड्यामधलं सगळ्यात मोठं आणि महाराष्ट्रामध्ये त्यांनी उत्तम असं त्यांचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अंकुर आहे. तर या ठिकाणी ज्यांना या वंध्यत्वाचा आजार असेल किंवा ज्यांना समस्या असतील, त्यांना मनातल्या काही शंका असतील, तर त्यांनी नांदेड येथील अंकुर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलला जाऊन भेट दिली पाहिजे. आणि दोघां सर्वांच्या डॉक्टरांचे मी मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि आपण अशा पद्धतीनं नवीन आपल्या चॅनलवरती तुमच्यासाठी आरोग्यधन हा नवीन कार्यक्रम आपण सुरू केलेला आहे. तर आपण मोठ्या प्रमाणात चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या ज्या काही आजार असतील त्या संदर्भामध्ये आम्हाला कमेंट करून सांगा. आणि या वंध्यत्व निवारण संदर्भामध्ये तुम्हाला काही काही महत्त्वाच्या काही काही गोष्टी सांगायच्या असतील तर आम्हाला कमेंट करून सांगा आणि रिपब्लिकन ट्वेंटी फोरला चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.